काय नेमकी तक्रार केली काय सांगा मी काही तक्रार दाखल केलेली नाही कालच्या दिवशी त्या भूत क्रमांक काय बूथ नंबर ते जुन्या गावातल्या शाळेमधले जे बूथ आहे आपल्याकडे पाच सात बूथ आहे त्या बूथवर मतदान करायला गेलो असता तिथे एक बूथ आहे पाच नंबरचं बूथ त्या बूथवर काहीतरी चाललो होतो मी तुम्ही पण पत्रकार पण सोबत होते चालताना आम्हाला तिथे काहीतरी गडबड दिसली म्हणून मी थांबलो तर तिथे दोन लोकांमध्ये झाला मी त्यांना अटकलं आणि ते त्यांना बाजूला केलं पण रात्री उशिरा काहीतरी गुन्हा दाखल झाला आणि मला ते आज सकाळी माहीत पडलं त्या प्रसंगाने मी माझ्या माणसावर माहिती घेतली तर माझा माणूस ज्या ज्या लो दोन लोकांमध्ये आमीन खान नावाचा एक ग्रस्त आहे तो इस्टिसेटर आहे ह्याच्यावर अनेक गुन्हे आहे ह्याच्यापूर्वी पण त्याने एका मुलीची छेडखानी केली म्हणून त्याला चौकामध्ये भर चौकात चोप दिला गेलेला होता आणि जहांगीर खान त्याचा भाऊ जो भुसाळचा मतदार आहे भुसाळमध्ये राहतो भुसावळमध्ये सॉरी जळगावचा मतदार आहे जळगावमध्ये राहतो जळगावमध्ये जो वास्तव्य आहे वास्तव जळगावमध्ये आहे तो एखाद्या काहीतरी संघटनेचा तिथे काहीतरी कामही करतो आणि ब तिथे जळगावमध्ये महापालिकेत त्यांनी उमेदवारीही केलेली आहे तो स्वतःही तिथे कंटिन्यू बुथवर होता बुधवार जर आपण बघितलं तर सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं आपल्याला दिसून येईल काल रात्री काहीतरी स्वतः मंत्री महोदय इथे आल्या रशातही आणि त्यांनी स्वतः पुरुषांना येऊन तो प्रभाव टाकून तो गुन्हा दाखल केला पण गुन्हा दाखल करायच्या संदर्भात आमची काही तक्रार नाही कोण पण पुरुषांना येऊ शकतो कायद्यानुसार गुन्हा देऊ त्याची फिर्याद देऊ शकतो तो काय असेल असेल पोलीस चौकशी करतील तपासात जे निष्पन्न व्हायचा जो आरोपी असेल त्याच्या संदर्भात जे व्हायचं ते होईल पण आमचा व्यक्ती ज्या दिवशी त्या क्रॉस कंप्लेंट द्यायला आला त्याला मारहाण झाली उलट त्याच्या विरोधात ज्याला मारहाण झाली त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेतला त्यालाच आरोपी केला ते आणखी काही लोक त्यांचा काही संबंध नव्हता हो सी सी टी व्हीमध्ये कुठेच ते दिसत नाही आहे ती सी सी टी व्हीमध्ये असताना कुठे भांडण करताना दिसत नाही अशा लोकांनाही आरोपी केलं पण हरकत नाही ते तपासात निष्पन्न होईल सी सी टी व्ही फुटेजची त्याच्यामध्ये आहे ती निगराणी त्याच्यावर ते लक्ष होईल पण इथे पोलीस स्टेशनच्या बाहेर माझा तो फिरा दिला त्याला मारहाण केली एकाने त्याला इथून हकलून दिला त्याला तिथे शिवीगाड करताना सार्वजनिक शिवीगाड तो करत होता आणि सांगितलं की तू दिसलाही तर तुझं काय असेल ते करू असाबद्दल तू आत्ता डी वाय एस पी साहेबांसमोर बी आय साहेबांसमोर तो सांगतो आहे तशा संदर्भात मी एस पी साहेबांनी सांगितलं आता डी जी मॅडमलाही मी तशा संदर्भात बोललेलो आहे आज इथे फक्त पोलीस यायचं मोठे मोठे पदं घ्यायचे मंत्रीपदाचा दुरुपयोग करायचा आणि पोलिसांवर दबाव टाकून गुन्हे दाखल करून सर्वसामान्य माणसाला वेठीस धरायचं हा जो प्रकार दोन दोन तीन तीन वेळा इथे मुक्ताईनगरमध्ये होतो आहे खऱ्या अर्थाने या प्रकाराचेच मी आता विचारपूस करायला आलो होतो आणि अशामध्ये दबावामध्ये मुक्ताईनगरमध्ये जर कायदा सुव्यवस्था कोणी तोडणार असेल तुम्ही बघितलं असेल की निवडणुकीची आदर्श आचारसंहिता असताना काल मंत्री महोदय प्रोटोकॉल घेऊन पूर्ण गल्ली गल्लीत फिरत होत्या जेव्हा की आदर्श आचारसंहितेच्या क्लिअर कट गाईडलाईन आहे की मंत्र्यांना त्यांचा प्रोटोकॉल घेऊन त्यांचे ते वाहनं घेऊन पोलीस वाहनं घेऊन सायऱ्यान्दारू दाजवताना अशापदी फिरता येते ते मी निवडणूक आयोगावर तशी तक्रार करणारच आहे तशी तक्रार करणार त्यांचं मुक्तयनगरमध्ये कोणत्याच बूथच्या यादीत नाव नाही मतदार यादीत नाव नाही तरी मी बूथमध्ये फिरत होत्या बूथमध्ये म्हणजे प्रिमा शंभर मिनटरच्या प्रिमाशीमध्ये फिरत होत्या हे कायद्याला धरून आहे का मोदी साहेबांच्या सरकारमध्ये इतक्या चांगल्या पद्धतीमध्ये सगळे लोक वागत असताना यांच्यासाठी कायदा वेगळा आहे का यांनी कायद्याचा वापर करायचा आणि कशाही मुक्तायनगरमध्ये इतक्या चक्रा मारायचे आणि ते लोकांमध्ये त्याचा धाक जमवायचा हे सांगता मी शंभर गाड्या घेऊन विरोधक रे मतदार होते इकडचे जे तिकडचे